माझ्या आणि महाराष्ट्र सैनिकांच्या नादी लागू नका, राज ठाकरेंचा विरोधकांना इशारा. तर मनसैनिकांनी हे सगळं थांबवावं, राज ठाकरेंचं आवाहन. उद्धव ठाकरेंच्या ठाण्यातील सभेदरम्यान राडा घातल्याने 44 मनसैनिकांवरती गुन्हे दाखल. ठाकरेंच्या ताफ्यावरती हल्ला करणाऱ्या मनसैनिकांचा शोध सुरू. ठाण्यात राडा करणारे दिल्लीच्या अब्दालीचे कार्यकर्ते, नारळ फेकण्याची सुपारी मिळाली होती, संजय राऊतांचा हल्लाबोल. तर निवडणुकीआधी महाराष्ट्रात वातावरण बिघडवलं जात असल्याची टीका. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देणं शक्य नाही, मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या, भुजबळांचं ओबीसींच्या मेळाव्यामध्ये वक्तव्य. तर जरांगेंवर सुद्धा साधला निशाणा. सोलापुरात शरद पवारांना मराठा आंदोलकांनी दाखवले काळे झेंडे. बार्शीमध्ये भाषणाच्या वेळेला मराठा आंदोलकांचा गोंधळ, तर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न, कुर्डुवाडीजवळ ताफाही अडवला. पुण्यातील शांतता रॅलीत जरांगेंचे भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेले पोस्टर्स, तर जरांगे मुख्यमंत्री झाले तरी ओबीसीतून आरक्षण देऊ शकणार नाही, अनिल बोंडेंचं वक्तव्य. सुप्रिया सुळे यांचा फोन आणि व्हॉट्सॲप काही काळासाठी हॅक, कृपया आपल्या डिजिटल सुरक्षेविषयी आवश्यक ती काळजी घ्या, व्हॉट्सॲप सुरू झाल्यानंतर आवाहन. सांगलीत शिवसेना नेत्याच्या पुतण्यावरती गोळीबाराचा प्रयत्न, रिव्हॉल्व्हर लॉक झाल्याने अनर्थ टळला, घटना सीसीटीव्हीत कैद, हल्लेखोर पसार. हिंडेनबर्ग रिसर्चकडून अदानी समूहाबाबतचा नवा आरोप, सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी आणि पती धवल बुच यांची अदानी फंडमध्ये हिस्सेदारी, हितसंबंधांमुळेच सेबीकडून अदानींच्या गैरव्यवहारांबाबत पक्षपातीपणा.